नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. कालिदास आता रामगिरीहून नगरधनच्या विशेष अतिथी कक्षात आले होते. रात्र वर्षाधारांनी गहन झाली होती. विश्राम करण्यासाठी ते मंचकावर आडवे झाले, परंतु दाटून आलेला गहीवर अनावर व्हावा असं कृष्ण मेघांनाही अनावर झालं होतं. कधीची तृषार्त धरती या वर्षावानं सुखावली होती. ते उठले, दीपदानासह आसन ठेवलं, बाकीच्या दीपदानांना निकट सरकवलं आणि भोजपृष्ठ घेऊन लिहायला बसले. एकावर एक जलधारा कोसळाव्यात तशा मनातून शब्दधारा प्रवाहित होत होत्या. शब्दौघ सागराकडे जलराशी घेऊन प्रवाहित व्हावा तशा शब्दधारा पूर्णत्वाकडे जाण्यास उत्सुक होता आणि त्या उत्तरार्ध लिहायला त्यांनी उत्तरमेघ म्हणून लिहायला प्रारंभ केला. हे कृष्णमेघा, तूही श्रेष्ठ आहेस. सौदामिनीसारखी तेजस्वी स्त्री तुझ्याजवळ आहे. तुझ्याजवळ रत्नांनीही लज्जित व्हावं असं झळाळणारं सप्तरंगाचं इंद्रधनुष्य आहे. यक्षाला आता मेघाला श्रेष्ठत्व द्यावं लागणारच होतं, कारण अलकापुरीतल्या यक्ष, किन्नर, गंधर्व, देवकन्या अशा सौंदर्यवतीपासून त्याला दूरच ठेवायला हवं. या विचारानं यक्ष म्हणतो, मित्रा, अलकापुरीचं वर्णन करायला गेलो तर शब्दच संपतील. आता पुढचं सांगून काय करू? तू ही तर ती अनुभूती सौदामिनीसह घेतली आहेसच. आता तुला तिला केव्हा माझा संदेश द्यावास हे कथन करतो. हे जलद, जेव्हा तू आत प्रवेश करशील तेव्हा ती निद्रेत असेल. माझ्या सहवासाचं चित्र ती मनोमन पाहत असेल. तिचं स्वप्न संपण्याची प्रहरभर प्रतीक्षा कर. आणि तू तिला पाहताना यक्ष विचार करीत होता, हा कृष्णमेघ तिच्यासाठी काय संबोधन प्रयोगात आणेल? आपणच त्याला कथन करावं हे बरं. हे चिरंजीवी मित्र, तू तिला सौभाग्यशालिनी यक्षपत्नी असं संबोधन कर, म्हणजे ती तुझं सर्व श्रवण करेल. आणि पुढे कथन कर, हे शीलवती स्त्री, तुझा सहचर पती वियोगात अत्यंत व्यथित आहे. त्याने तुझे क्षेमकुशल विचारलंय. घनश्याम, तू माझी विरह अवस्था पाहिली आहेस. तू सांग तिला. आणि एकच प्रश्न विचारला राहिलाच, मीच तुझा संदेशवाहक म्हणून तुला पाठवलंय याचा तिला विश्वास बसावा. मी तुला एकांतातली घटना सांगतो. भूय कुचाह त्वमपि शयने कंठलग्ना पुरा मे निद्रां गत्वा किमपि रुदति सस्वप्नं विप्रबुद्धा सान्तर्हासं कथित सकृत पृच्छतश्च स्वया मे दृष्टस्वप्ने कितव रमयन् कामपि मयेति.
अशा तऱ्हेने कृष्ण मेघाने संपूर्ण अवस्था यक्षाची सांगितली आणि त्याचे आभार मानत म्हणाला, हे मेघा, मित्रत्वाच्या नात्याने तू माझं योग्य ते काम केलंयस. आता अल्पकाळ उरलाय. हे सारं मेघाचं कथन ऐकल्यावर कुबेराने यक्षाला दिलेला शाप मागे घेतला. दोघांचं मिलन घडवून आणण्यासाठी दूताला रामगिरीकडे पाठवलं. मेघही धन्य झाला. कालिदासांनी आपली मेघदूतम ही रचना पूर्ण केली. कालिदासाच्या मनात आलं की वियोग आणि तोही इतका असहनीय आहे. काही दिवसच वियोग झाला तर अस्वस्थ होतं. इथे तर एक वर्षाचा वियोग. आपण लिहिली यक्षाची कल्पित कथा, परंतु ती कथा तर स्वतःची वास्तव अनुभूती आहे आणि अनुभूतीविना काव्यात समग्र वास्तवता येतच नाही, उत्कट संवेदना येत नाही. आणि असे शाप का दिले जातात मग? ते स्वतःला सामर्थ्याचा अहंकार झाल्याने. मनुष्याचा अहंकार द्वेष संपल्याविना कामजीवनातलं सौंदर्य, माधुर्य, लालित्य पूर्णपणे आकलन होणारच नाही. मेघाला दूत करून यक्षात आणि यक्षपत्नीत व्यथित करणारा हा वियोग तो परस्परांना कळवण्यात व्यथा वेदनेतलेही सुखाचा हुंकार दडलेला असतो हे कळावं. हा मेघदूतमचा उद्देश नकळत आपण लिहून गेलोय. सरस्वती माते, स्वर्गसुख दृश्य स्वरूपात प्रगट करण्याचं माझं स्वप्न कधीच नव्हतं. न कळत तू ते पूर्ण केलंस. आमच्या उत्कट विरह भावना यक्षाच्या मनातून झरझर उतरल्यात. ही सत्यानुभूती स्वानुभूती होती, परंतु त्या शब्दातून प्रगट करण्याचं, प्रवाहित करण्याचं सामर्थ्य तूच प्रदान केलंस देवी भगवती. तुझ्या चरणी आमचं हे उत्कट प्रणयकाव्य आपल्याला अर्पण करतो. ब्राह्ममुहूर्त झाला. एका मागोमाग जलधारा येतच राहाव्या तशा त्या काव्यपंक्ती सरस्वतीच्या कंठातील मौक्तिकमाला ओघळावी तसे ते मौक्तिकमणी असणारे शब्द स्वतः लिहूनही स्वतःच लिहिले का असं संभ्रमित व्हावं ही स्थिती आपली झाली आहे. मन अतीव प्रसन्न आहे. हे ब्रह्मवादिनी सरस्वती, तुझे अनंत उपकार आहेत आमच्यावर. त्यांनी भोजपत्र क्रमशः लावून एकत्र करून रेशमी वस्त्रात बांधली. अनामिक आनंदानं त्यांचं मन भरून आलं. जणू ते स्वतः विंध्य पर्वत, रेवा नदी, दशार्ण देश, विदिशा, निर्विंध्या, वेत्रवती, शर्मणवती, गंभीरा, उज्जैनी, कैलासातल्या अलकानगरीपर्यंत जाऊन आले. सारं कल्पनातीत, अगम्य, अनुपम होतं. त्यांचा त्यांच्यावरच विश्वास बसत नव्हता, पण ते सत्य होतं आणि प्रत्यक्षही होतं. आता तीव्रतेने स्मरण झालं ते सम्राट चंद्रगुप्तांचं. रसज्ञ, गुणज्ञ, रत्नपारखी असलेल्या सम्राट चंद्रगुप्तांचंच केवळ. मनाने ते भोजपत्र घेऊन उज्जैनीला पोचलेही होते. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगता पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ.
अर्थ आणि वाणी भिन्न वाटत असले तरी ते एकरूप आहेत. अगदी शिवशंकर आणि पार्वती द्वय वाटावे, परंतु दोघांनी एकत्र येऊन जीवनाचा संपूर्ण अर्थ संदर्भासहित यावा तशी आमची वाणी आणि त्याचा अर्थ असू द्यावा. सूर्याप्रमाणे महातेजस्वी वंश आणि त्याचं वर्णन करायला प्रवृत्त झालेला आमच्यासारखा अल्पमती असलेला व्यक्ती कुठे? तुलना करणं, त्या महान वंशाकडे पाहणं तृणपात्यावर तरंगत एखाद्या सागरापर्यंत जाण्यासारखं अतिदुस्तर कार्य आहे. तरीही रघुवंशाच्या महान राजांवर आम्ही लिहिण्याचं दुस्साहस करणार आहोत. आनंद कालिदासांच्या मनात होता. काव्यलेखनाचं प्रयोजन स्पष्ट असेल तर दूरगामी मार्ग स्पष्ट आणि सुकर होतो याचं प्रत्यंतर त्यांना आलं. त्यांनी लिहायला सुरुवात केली. सात आठ पंक्ती लिहून झाल्या होत्या, त्या त्यांनी पुन्हा वाचल्या. अति आनंदानं म्हणाले, हे महादेवा, हे शिवशंकरा, आज तू प्रत्यक्ष आमच्यासाठी धावून आलास. तुलाच आवाहन केलं होतं आणि तू साक्षात प्रगटलास. तुला कल्पना नाही देवाधिदेवा, आज आमच्या मनातली अतृप्त इच्छेची परिपूर्ती झाली. सारं कसं नकळत घडलंय. अस्ति कश्चित वाग्विशेषः ह्या पंक्तीचा सघन अर्थ गवसला. कुमार संभवम लिहिताना प्रथम चरणात आम्ही लिहिली पहिलीच काव्यपंक्ती, अस्त्युत्तरस्यां दिशि देवतात्मा हिमालय नाम नगाधिराजः. प्रथम शब्द अस्तिपासून सुरुवात झाली. कश्चित कांत विरह दुरुणा स्वाधिकार प्रमत्तः ही प्र मेघदूतमची प्रथम काव्यपंक्ती आम्ही नकळत लिहून गेलो. वागर्थ विव संपृक्त वागर्थ प्रतिपत्तये. विद्वत्वतीने आम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं आज ईश्वरा तूच उत्तर दिलंस. देवाधिदेवा, आम्ही ऋणी आहोत. आयुष्याचा प्रदीर्घ काळ त्या एका प्रश्नानं आम्ही विचलित झालो होतो. आता तूच आम्हाला मार्ग दाखवलास. आता हे महाकाव्य पूर्णत्वाला नेल्यावर आम्ही तिला भेटायला विदिशाला जाऊ. ईश्वरा, तेव्हाही तू आमच्यासह असावस. किती वर्षांनी तिला भेटणार आहोत. ज्येष्ठ व्यक्ती म्हणून तूही चल. आता मात्र ते उठले. शुचिर्भूत होऊन सूर्योपासना करून आले. पितांबरावर हरित उत्तरीय घेतलं. कंठात रत्नमाला घातल्या. कमरेला कटिबंध बाहुबंध बाहूवर घातले. मणिबंधावर रत्नजडित कंकण घातलं. हातात मुद्रिका घातल्या. मस्तकावर चंदनानं त्रिशूळ अंकित केलं. कृष्ण केशांनी त्यांचा गौरवर्ण अधिकच सुंदर दिसत होता. ह्याच अनुपम रूपांनी आपला घात केला होता. गोपालक असून राजतेज घेऊन आलेल्या आपल्याला मनातून तीव्र व्यथा दिल्या त्या ह्याच अनुपम सौंदर्याने. स्वर्गीय सौंदर्य आपलं राजपुरुषालाही नतमस्तक करील असं. परंतु आज त्यांना दर्पणात स्वतःचं रूप पाहून अत्यानंद झाला.
देवमंदिरात जाऊन शिवशंकराला प्रार्थना केली. आपल्या कक्षात येऊन कार्तिकात मृदू झालेल्या रविकिरणात ते आसन घेऊन लिहायला बसले. हा अठरावा सर्ग समाप्त झाला. ह्या सर्गात कालिदासांनी अक्षरशः केवळ नामावली देताना त्यांच्या संबंधाने गुणविशेषणाच्या दोन काव्यपंक्ती मात्र स्मरण ठेवून लिहिल्या. कालिदासांनी लिहिलेला सर्ग पुन्हा वाचण्यास घेतला तेव्हा हे सारं ध्यानात आलं आणि म्हणून एकेका राजाचं वर्णन करावं असं त्यांना वाटेना. शेवटचा सर्ग लिहून विदिशाला जायचं हा निश्चय केल्यापासनं त्यांच्या मनात विदिशा आणि विद्वत्वती यांची स्वप्न पडू लागली. मन विदीर्ण होतं. ते स्वसामर्थ्य प्रगट करू पाहत होतं. एक मन विचलित होतं. करतोय ते योग्य की अयोग्य ह्यात संभ्रमित होतं. त्यांनी मग मनाला संयमित करून अखेरचा एकोणीसावा सर्ग लिहायला सुरुवात केली आणि मनात आलं, आपण रघुवंशाचा आरंभ लिहिला ते योग्यच झालं. त्यानंतर पराक्रमी असं सर्व राजांचं वर्णन आवश्यक होतं का, असा त्यांना आता प्रश्न पडला. एखाद्या वंशाचा गौरवपूर्ण इतिहास लिहिताना त्या वंशाच्या पतनाला कारण असलेल्या राजा अग्निवर्णावर लिहावं आणि ते लागावं आपल्याला, ते दुःखद होतं. आरंभ सूर्यप्रकाशाचा तर अंत अमावस्येचा. अग्निवर्ण राजाचं नको ते वर्णन लिहावं लागणार होतं. त्यांनी भोजपत्र हाती घेतली, आसनावर बसले. तेवढ्यात सेवकानं प्रवेश केला. म्हणाला, कालिदास महाराज, आपल्याला महाराजांनी आमंत्रित केलंय भोजनशाळेत महाराजांसह. एकोणीसावा सर्ग लिहून झाल्यावर ते गणेशासह भोजन करणारच होते. आता सम्राट चंद्रगुप्तांकडे त्यांनाच जावं लागणार होतं. अश्वशाळेत असणाऱ्या गणेशाला त्यांनी सेवकाबरोबर संदेश पाठवला. ते राजप्रासादाच्या भोजनशाळेकडे निघाले. आज अकस्मात महाराजांनी आमंत्रित केलं असावं. अनेकदा मंत्रिमंडळाला हास्य मनोरंजनात सहभागी होण्यासाठी भोजनशाळेत आमंत्रित केलं जात होतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.